राजस्थानी, मारवाडी, गुर्जरगौड ब्राह्मण युवक मंडलतर्फे पर्यावरणपूरक शाडू मातीच्या श्री गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा गायत्री भवन चाटी गल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे नियोजन अभियंता व पर्यावरण मित्र अनिल जोशी यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजन व आरती करून झाली. प्रास्ताविक अनिल जोशी यांनी केले. कार्यशाळेसाठी मूर्ती कलाकार पर्जन्या अंजुटगी हिने सर्वांना मूर्ती साकारत मार्गदर्शन केले. यावेळी पन्नासहून अधिक बाप्पा प्रेमी उपस्थित होते. कार्यशाळेसाठी शाडूची मूर्ती, ब्रश, लाकडी काड्या, चमचे आदी सामान युवक मंडळातर्फे उपलब्ध करून देण्यात आले होते. कार्यशाळेसाठी तीन तासांचा अवधी लागला. तीन उत्कृष्ट गणेश बाप्पा बनवणाऱ्या मुलांना मंडळातर्फे बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांक हर्षदा लोया, द्वितीय क्रमांक कविशा तिवाडी, तृतीय क्रमांक जिज्ञासा जोशी याने पटकावला. तसेच मंडळातर्फे कलाकार पर्जन्या अंजुटगी यांचा सत्कार कोमल तिवाडी व अनिल जोशी यांचा सत्कार मंडळाचे सल्लागार सारंग उपाध्ये यांनी रोपटे देऊन केला. आभार मंडळाचे अध्यक्ष बालाजी पंचारिया यांनी केले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी व्यंकटेश जोशी, ॲडव्होकेट चेतन जोशी, रोहित उपाध्ये, अक्षय पंचारिया, मोहित पंचारिया, तिलक उपाध्ये, जीवन जोशी, उमेश तिवारी यांनी परिश्रम घेतले.